नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, H P Academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीमध्ये महिला कशी प्रोसेस होते, किती ग्राउंड लागतं, ग्राउंडच्या मध्ये किती मार्क मिळवायचे, लेखीमध्ये किती मार्क मिळवायचे, येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्ट कसं व्हायचं, अनुभवी असणारे किंवा नवीन तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यापूर्वी पण आधी अनेक व्हिडिओ महिलांनी बऱ्याच बघितलेले आहेत, हा पण व्हिडिओ बघायला विसरू नका, डिटेल माहिती देणारा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तयारी कधीपासून करावी? तर आता बरेच दहावी नंतर कॉल करतात, काही लोक बारावी. मी तर स्पष्ट सांगतो, बारावी नंतरच पोलीस भरतीची तयारी करा. सर्वात महत्वाचं म्हणजे तुमची जर हाईट कमी असेल ना, हाईटसाठी जे योगा आहेत, ज्या तुम्हाला गोष्टी पोहणे असेल, सायकलिंग असेल किंवा धावणे असेल, जेवढं पॉसिबल आहे तेवढं घरी बसून केलं तरी चालेल. दहावी पर्यंत असाल, बारावी नंतर तुम्हाला पोलीस भरती करता येते. बारावी नंतर आपलं अठरा वर्ष पूर्ण होतं. पोलीस भरतीचं ग्राउंड नक्कीच हार्ड आहे मित्रांनो. त्या हार्ड ग्राउंडला फेस करण्यासाठी आपल्याला मॅटर म्हणजे वजन, ताकद असणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो उंची असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचं वय कंप्लीट झालेलं असणं गरजेचं आहे. आणि चार नंबर म्हणजे तुमचं शिक्षण बारावी पास असणं गरजेचं आहे. तुम्हाला वाचता, लिहिता, बोलता आलं पाहिजे आणि विद्यार्थी मित्रांनो अभ्यास करण्याची तयारी सुद्धा असली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अनेक अकॅडमी आहेत, अकॅडमीमध्ये भरपूर लोक शिकवतात, काही लोक हायर केले जातात, काही लोकांचं फक्त पैसे कमवणं हा उद्देश असतो. माझ्या परिसरात इतर लोकांचा उद्देश तोच आहे मित्रांनो. भोसरी पुणे या ठिकाणी आपली अकॅडमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे इकडे म्हणजे भाडं. भाडं भरण्यासाठी संचालकाकडे पैसे नसतात, खोटं बोलून कितीही रुपयाला ऍडमिशन करतात आणि भोसरी परिसरामध्ये हेच चाललेलं आहे आणि लांबून लांबून आलेले विद्यार्थी इथे फसतात. त्याच्यासाठी मी जे काही विद्यार्थ्यांना जे काही तुमच्या सोयीनुसार तुम्ही राहू शकता, माझ्याकडे क्लास आणि ग्राउंड परफेक्ट तयारी करून घेतली जाईल. ठीक आहे, आपल्या अकॅडमीला भेट द्यायची असेल तर हा माझा संपर्क क्रमांक आहे nine double six five four eight four zero four eight. या संपर्क क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही अकॅडमीला व्हिजिट करू शकता किंवा व्हॉट्सअपला मला फक्त लोकेशन म्हणून टाका, नक्कीच तुम्हाला या सर्व गोष्टी मिळून जातील, लोकेशन मिळून जाईल आणि वेळेनुसार तुम्हाला भेटता सुद्धा येणार आहे. आता महिला पोलीस भरतीसाठी नेमकं काय काय लागतं ते खूप महत्वाचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. महिला पोलीस भरतीसाठी सर्वात प्रथम आणि अति महत्वाचं म्हणजे तुमची उंची किती असली पाहिजे, एकशे पंचावन्न सेंटीमीटर असणं आवश्यक आहे तुमची उंची. त्यानंतर शैक्षणिक पात्रता जर बघितलं, शैक्षणिक पात्रता तुमची बारावी पास असलं पाहिजे किंवा डिप्लोमा झाला तरी चालेल. बारावी पास असणं गरजेचं आहे. बारावी पास असणं गरजेचंच आहे मित्रांनो. तुम्ही जर बारावी पास नसाल किंवा तुमची उंची एकशे पंचावन्न पेक्षा कमी असेल तर हे क्षेत्र करू नका, दुसऱ्या क्षेत्रामध्ये पाऊल ठेवा, तुम्हाला तिथे जबरदस्त संधी उपलब्ध आहेत. ठीक आहे. त्यानंतरचा दुसरा घटक म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, उंची झालं, शैक्षणिक पात्रता झालं, त्यानंतर तुमची तयारी करण्याची तयारी असली पाहिजे, बरोबर का? तयारी तुम्हाला करायची, मनामधून वाटते की बाबा आपल्याला पोलीसच व्हायचे, त्यासाठी आवश्यक असणारं ग्राउंड बघा. ग्राउंडच्या बाबतीमध्ये लक्षात घ्या, आठशे मीटर धावणे, आठशे मीटर धावणे त्याच्यासाठी दोन पन्नास वेळ असतो मित्रांनो, दोन मिनिट पन्नास सेकंद एवढा वेळ असतो. त्यानंतर शंभर मीटर धावणे आउट ऑफ येण्यासाठी चौदा सेकंद वेळ असतो, चौदा सेकंद वेळ असतो. त्यानंतर गोळाफेक मित्रांनो, चार केजीचा गोळा असतो, तो सहा मीटर फेकावा लागतो आणि त्याची तयारी सुद्धा जबरदस्त असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने पन्नास मार्काचं ग्राउंड असतं. आपल्याला पस्तीस प्लस मार्क मिळवणं आवश्यक असतं मित्रांनो. काय सांगतोय, पस्तीस प्लस मार्क ज्या विद्यार्थिनीला मिळेल तीच विद्यार्थिनी कॉम्पिटिशन मध्ये टिकत असते. आणि ती पस्तीस प्लस मार्काची तयारी आपण लोकराज्य अकॅडमीच्या माध्यमातून गॅरंटीसह करून घेतली जाईल. लक्षात घ्या, लोकराज्य अकॅडमीच्या माध्यमातून गॅरंटीसह करून घेतली जाईल. आपली अकॅडमी भोसरी पुणे या ठिकाणी आहे मित्रांनो. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला राहायची राहायची जर सोय असेल तरच अकॅडमीला व्हिजिट करा. आपल्याकडे हॉस्टेल वगैरे सुविधा नाही, जास्तीत जास्त आपण रूम मॅनेज करून देऊ शकतो. ठीक आहे, विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी रूम मॅनेज करून देऊ शकतो, कारण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपला व्हिडिओ पोहोचलेला आहे, अनेक लोक शेअर सुद्धा करतात, कारण योग्य माहिती आणि ॲक्युरेट माहिती आपल्या चॅनल शिवाय दुसऱ्या चॅनलला मिळत नाही. व्ह्यू साठी बाजार मांडलेला आहे, तो आपण बाजार न मांडता प्रामाणिकपणाचा एक चतकोरही तुकडा भेटला तो खाऊन आपल्याला समाधानाची झोप लागावी यासाठीच हा संघर्ष चालू आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, चला मित्रांनो, पस्तीस प्लस मार्क आपल्याला ग्राउंड मध्ये आवश्यक असतात. लेखी परीक्षेमध्ये जर विचार केला मित्रांनो, तुम्हाला मराठी हा सब्जेक्ट असतो, साधारण पंचवीस गुणाला मराठी. त्यानंतर अंकगणित हा सब्जेक्ट असतो, हा सुद्धा पंचवीस गुणासाठी. बुद्धिमत्ता हा घटक असतो, हा सुद्धा पंचवीस गुणासाठी तयारीत असला पाहिजे. सामान्य ज्ञान हा घटक सुद्धा असतो, या घटकामध्ये सुद्धा तुम्हाला पंचवीस गुण विचारले जाऊ शकतात. याच्यामध्ये खालीवरी होऊ शकतं, पण साधारण आपलं वेटेज पंचवीस पंचवीस गुणाचं असावं हे स्पष्ट इथे सांगितण्यात आलेलं आहे. म्हणजे पंचवीस पंचवीस म्हणजे शंभर गुणाची लेखी परीक्षा असते. शंभर गुणापैकी विद्यार्थी मित्रांनो मेरिट काय लागतं हे जर तुम्हाला माहिती असावं यासाठी सांगतो. जर तुम्ही पस्तीस मार्क मिळवताय तर तुम्हाला इकडे सुद्धा पंच्याऐंशी मार्क मिळवणं गरजेचं असतं. पाच आणि पाच दहाला शून्य आठशे एक, नऊ तीन बारा. आपल्याला एक साधारण सेफ स्कोर म्हणजे एकशे वीस गुणापर्यंत पोहोचायचे हे माइंड मध्ये आपल्याला कायम ठेवावं लागेल, तरच आगामी भरतीमध्ये आपल्याला सक्सेस होता येतं शंभर टक्के गॅरंटीसह. कुणीही अमृत पाजवत नाही विद्यार्थी मित्रांनो. अकॅडमीवाले तुम्ही जेव्हा अकॅडमीला येता तेव्हा मोठे मोठे आश्वासन दिले जातं, शंभर टक्के तुम्हाला सिलेक्शन करून दिलं जाईल, शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होणारच आहे, शंभर टक्के तुमचं शरीर पातळी पण तशीच आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या महिलेचं वय वजन जर सत्तर असेल तिला पासष्ट पर्यंत न्यावंच लागतं. ज्या महिलेचं वय चाळीस आहे तिला पन्नास क्रॉस करावंच लागतं. ज्या महिलेला लिगामेंटचा प्रॉब्लेम आहे, पाय जास्त दुखतात, वीकनेस आहे, तिला योग्य डाएट द्यावाच लागतो. हे सर्व काही विद्यार्थी मित्रांनो तुमची फीस वसूल होईपर्यंत गोड गोड बोललं जातं. या दृष्टीने आपण अगोदरच सुरुवातीला विद्यार्थिनी आल्यानंतर, बाळा तू अगोदर आमचा डेमो कर, तुला शिक्षणाची पद्धत आमची आवडली, हे चार विषय शिकवले जातात का, हे जर तुला जाणून आलं तरच आपल्या अकॅडमीला जॉईन हो. मी स्पष्ट सांगतो विद्यार्थी मित्रांनो, कारण तुमच्या आशीर्वादाने जे काही सबस्क्रायबर आहेत या सबस्क्रायबर मध्ये माझं पोट पाणी आरामशीर भरतं मित्रांनो, लक्षात घ्या. पण आपलं मेन उद्देश मेन समाजामध्ये नाव होण्यासाठी विद्यार्थ्यांना योग्य दिशा देण्याचं काम आपल्या एच पी अकॅडमीच्या माध्यमातून करतो आणि विद्यार्थ्यांना योग्य दिशा पुरवतो. विद्यार्थी मित्रांनो, कुठे कसर जाणवून आली तर मग नक्कीच मला कमेंटमध्ये किंवा प्रत्यक्ष माझ्या अकॅडमीला आल्यानंतर सुद्धा सांगू शकता, सर आम्हाला ही वीक चालले, याचा सराव जास्त करून घ्या, सर आम्हाला हा इव्हेंट याच्या इव्हेंटसाठी कोणतं वर्कआउट करावं लागेल, सर आमचं वजन कमी आहे कोणता डाएट घ्यावा लागेल, सर आमचं वजन जास्त आहे कोणता डाएट घ्यावं लागेल, हे सर्व गोष्टी डिटेलमध्ये सांगितल्या जातात. माझा पहिला उद्देश असतो विद्यार्थी फक्त रेग्युलर हजर राहावा, विद्यार्थ्यांनी व्यवस्थितरित्या तयारीसाठी जे काही मार्गदर्शन केलं जातं आमच्याकडून त्याला रिस्पॉन्स चांगला द्यावा, त्यामुळेच विद्यार्थ्यांमध्ये एक बदल घडवू शकतो आणि स्पर्धेमध्ये टिकू शकतो. माझ्याकडे येणारा पोलीस भरतीतला सर्वात गरीब विद्यार्थी सुद्धा पोलीस झाल्याशिवाय राहत नाही. मागच्या वर्षी मित्रांनो फक्त सहा महिने अकॅडमी केली, फक्त प्रामाणिक कष्ट, प्रामाणिक कष्ट विद्यार्थी मित्रांनो, हाईट वगैरे चांगली होती, वेट उतरवायची गरज नव्हती, वेट पण व्यवस्थित मॅच झालेलं होतं. प्रामाणिक कष्टातून ग्राउंड आणि लेखीमध्ये चांगले गुण घेऊन एक विद्यार्थिनी आता खंडाळ्याला नुकतंच प्रशिक्षण पूर्ण करून येत आहे. तुम्हाला तिची मुलाखत सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलवर भेटून जाईल, मागच्या वर्षातली बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तयारी करू शकता, तुम्ही सुद्धा आपलं स्वप्न साकार करू शकता, आपल्या आई वडिलाचं नवऱ्याचं स्वप्न साकार करू शकता. एकदा नक्कीच व्हिजिट करा लोकराज्य अकॅडमी, भोसरी, पुणे या ठिकाणी. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.